अकोला जिल्ह्यातील मळसुर गावात सोपीनाथ महाराजांच्या यात्रेत एक अनोखी परंपरा पाळली जाते. या परंपरेनुसार भाविक धगधगत्या निखाऱ्यावरून चालत अग्निपरीक्षा देतात. ही अनोखी श्रद्धा आणि साहस यांचा संगम पाहण्यासाठी मोठी गर्दी होते. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील मळसुर गावात सोपीनाथ महाराजांची भव्य यात्रा भरते. यात्रेचा मुख्य सोहळा म्हणजे देवाचं लग्न आणि त्यानंतर भाविकांची अग्निपरीक्षा. या परंपरेनुसार भक्त धगधगत्या निखाऱ्यावरून चालून आपल्या श्रद्धेची कसोटी पाहतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा अखंडित सुरू आहे. माघ महिन्यात सोपीनाथ महाराजांच्या यात्रेदरम्यान हा सोहळा पार पडतो. यात्रेतील मुख्य विधी देवाच्या लग्नाच्या अक्षता पडल्यावर सुरू होतो. त्यानंतर गावकरी आणि भाविक निखाऱ्यावरून चालण्याचा संकल्प करतात. गेल्या रात्री हा अनोखा सोहळा पार पडला, ज्यामध्ये अनेक भक्तांनी धगधगत्या निखाऱ्यावरून चालत आपल्या श्रद्धेची अनुभूती घेतली. गावकऱ्यांच्या मते देवाला घातलेले साकडे पूर्ण होण्यासाठी ही अग्निपरीक्षा घेतली जाते. हा थरारक आणि श्रद्धापूर्ण सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक दरवर्षी गावात जमतात. परंपरेच्या या लौकिकामुळे मळसुर गावाचे नाव संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यभरात प्रसिद्ध आहे. गावकरी ही परंपरा श्रद्धेने पुढे नेत असून यामागील भक्तिभाव आणि श्रद्धा अबाधित राहिली आहे.
हो, माझा घ्या काहीतरी.